एबीपी माझा या वृत्तवाहिनीमार्फत कोल्हापुरातील उत्तम जाधव यांना नुकताच अनमोल रत्न हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. Sainath multistate cooperative credit society या संस्थेच्या माध्यमातून उत्तम जाधव यांनी अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. तसंच अर्थसहाय्याद्वारे अनेक उद्योजक घडवले आहेत. त्यांच्या या कामगिरीबद्दल एबीपी माझा या वृत्तसंस्थेनं त्यांचा गौरव केलाय. Kolhapur चे उत्तम जाधव यांना महाराष्ट्राचा अनमोल रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते नुकतंच मुंबईमध्ये उत्तम जाधव यांना सन्मानित करण्यात आलं. सुप्रसिद्ध वाहिनी एबीपी माझाच्या वतीनं जाधव यांचा सन्मान झाला. Kolhapur जिल्ह्यातील उत्तम आनंदा जाधव हे मेकॅनिकल इंजिनियर असून त्यांनी साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुण, शेतकरी, व्यापारी आणि नोकरदारांना आर्थिक पाठबळ दिलं जातं. अत्यंत चांगल्या पगाराची नोकरी सोडून जाधव यांनी संस्थेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्राच्या आर्थिक वर्तुळात नावलौकिक मिळवलाय. साईनाथ मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी साडेसातशे पेक्षा अधिक उद्योजक घडवलेत. त्यांना अनमोल रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे.